राज्यात आजही विविध जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असून हवामान विभागानं मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड जिल्हा, पुणे घाट, नाशिक घाट परिसर या भागासाठी रेड अलर्ट दिला आहे. मुंबईसह उपनगरात काल मध्यरात्रीपासूनच पाऊस सुरू आहे. आज सकाळपासून मुंबई शहर, पूर्व आणि पश्चिम उपनगरात पावसाचा जोर कायम आहे. पावसाचा रस्ते वाहतुकीवर परिणाम झाला असून रस्ते वाहतूक मंदावली आहे, मात्र रेल्वे वाहतूक सुरळीत आहे. रात्रीपासून पडत असलेल्या पावसाची तीव्रता वाढल्यानं ठाणे जिल्ह्यात कल्याण, भिवंडी, शहापूर, बदलापूर, अंबरनाथ इथं काही ठिकाणी पाणी साचलं. भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात रात्रीपासून पावसाची संततधार आहे. शहरातील वंजारीपट्टी नाका परिसरात रस्त्यालगतच्या सखल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. भिवंडी ठाणे रस्त्यावरील अंजूर फाटा ते कशेळी दरम्यान रहाणाळ, कोपर, काल्हेर इथं रस्त्यावर सुमारे दीड ते दोन फूट पाणी साचलं आहे. रात्रीपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे भातसा धरणाचे पाच दरवाजे उघडले आहेत. त्यामुळे ठाणे जिल्ह्यात शहापूर तालुक्यातल्या भातसा नदीवरील दोन पूल पाण्याखाली गेले आहेत. भातसा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. सापगाव पूल आणि साजिवली सावरशेत पूल पाण्याखाली गेल्यानं जवळपास पन्नास ते साठ गावांचा संपर्क तुटला आहे. पालघर जिल्ह्यात रात्रीपासून विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची नोंद झाली. हवामान खात्यानं पालघर जिल्ह्यासाठी आज आणि उद्या पावसाचा रेड अलर्ट दिलाय. त्यानुसार पालघर जिल्ह्यात होत असलेली अतिवृष्टी पाहता जिल्ह्यात नियंत्रण कक्ष तयार केले आहेत आणि सर्व विभागांना सज्ज राहण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये पूरस्थिती असून शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्पाचे सोळा दरवाजे उघडले असून त्यातून दोन लाख चौऱ्याऐंशी हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गोदावरी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. जिल्ह्यातले सर्वच मोठे, मध्यम आणि लघु प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरून वाहत आहेत. बहुतांश भागातल्या नदीकाठच्या जमिनी पाण्याखाली गेल्या आहेत, तर शेतामध्ये पाणी शिरल्याचं चित्र आहे. प्रशासन पूरस्थितीवरती लक्ष ठेवून आहे. बीड जिल्ह्यात आष्टी तालुक्यात मेहकरी नदीला पूर आल्यानं जिल्हा परिषद शाळा पाण्याखाली गेली आहे. शेतजमिनीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यात सिल्लोडसह परिसरातील तालुक्यात रात्रभर मुसळधार पाऊस पडतोय. पूर्णा, केळणा, बेहला, चरणा, अंजना तसंच इतर नद्यांना पूर आला आहे. काही ठिकाणी गावांचा संपर्क तुटलाय. कन्नड तालुक्यात ब्राह्मणी गराडा या गावातील एक व्यक्ती पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची माहिती आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वत्र रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यात सीना कोळेगाव धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सीना नदीच्या दोन्ही तीरावरच्या शेतकरी आणि नागरिकांनी याबाबत सावधानता बाळगावी असं आवाहन केलं आहे. सातारा जिल्ह्यात संततधार पावसामुळे धरणातील पाणी पातळीत मोठी वाढ होते. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी पूरग्रस्त भागात जाऊन पाहणी केली आणि नागरिकांशी संवाद साधला.
कोल्हापुरामध्ये पंचगंगा नदीची पाणी पातळी सोळा फुटांवरती पोहोचली आहे. सांगलीमध्ये देखील सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. काही मार्ग वाहतुकीसाठी बंद केले आहेत. अमरावती जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात सापडले आहेत. नाशिक जिल्ह्यात गंगापूर धरणातून विसर्ग सुरू आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात त्र्यंबकेश्वरसह बहुतांश ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे. नाशिक महानगरपालिका परिसरात तसंच नदीकाठच्या गावातल्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनानं दिल्या आहेत. परभणी जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून सलग दुसऱ्या दिवशी दहा मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. त्यामुळे परभणी शहरासह अनेक भागात पाणी साचलं आहे. पूर्णा तालुक्यातील कातनेश्वर इथं घरांची पडझड झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा धरणातून पूर्णा नदीत विसर्ग सुरू असून येलदरी धरणातून पूर्णा नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. दोन्ही धरणातील विसर्गामुळे पूर्णा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. दरम्यान जिंतूर सेनगाव हा मार्ग बंद केला आहे, तर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. निम्न दुधना प्रकल्पातून दुधना नदीत एकवीस हजार क्युसेस विसर्ग सुरू आहे. जायकवाडी धरणातून आणि माजलगाव धरणातून मोठ्या प्रमाणात गोदावरी नदीमध्ये विसर्ग वाढल्यानं पूरस्थिती कायम आहे. नदीकाठच्या गावांना सुरक्षित ठिकाणी आश्रय घेण्याचं आणि सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह परदेशी यांनी केलं आहे. धुळे जिल्ह्यातील अक्कलपाडा निम्न पांझरा मध्य प्रकल्पामध्ये पांझरा नदीच्या वरील पाणलोट क्षेत्रातील सततच्या पावसामुळे तसंच पांझरा, मालनगाव आणि जामखेड प्रकल्पातून सुरू असलेल्या विसर्गामुळे येवामध्ये वाढ झाली आहे. प्रकल्पातून दहा हजार क्युसेक्स पाणी नदीपात्रात सोडण्यात येत असून येवामध्ये आणखी वाढ झाली तर आवश्यक त्या पूर्वसूचनेनंतर विसर्ग वाढू शकतो. सद्यस्थितीत धुळे शहरातील फरशी पुलावरून पाणी ओसंडून वाहत असून पोलीस प्रशासन नागरिकांना सूचना देत आहे. पांझरा नदीकाठच्या परिसरातील तसंच धुळे शहरातील नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. सध्या पूरस्थिती असलेल्या भागात पुन्हा पाऊस झाला तर दक्षता म्हणून एन डी आर एफची सहा पथकं विविध ठिकाणी तैनात केली आहेत. या सोलापूर, धाराशिव, बीड आणि लातूर जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याशिवाय पुणे, मुंबई, ठाणे आणि नागपूर जिल्ह्यात एन डी आर एफच्या पथकांनाही हाय अलर्टवरती ठेवण्यात आलं आहे.